नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आरटीओ कार्यालयात एवढा भ्रष्टाचार चालतो आणि सर्वात जास्ती हा भ्रष्टाचार हा बोरिवली RTOमध्ये मस्तपैकी चालतो. कोणालासुद्धा ते अधिकारी भेट नाहीत, काही नाहीत. अगदी रुबाबशीर दररोजचा भ्रष्टाचार केला जातो आणि तिथं पक्क्या लायसनची टेस्ट न घेता, चालकाची टेस्ट न घेता 1000, 1500, 2000 खायचं आणि डायरेक्ट त्याला पास करून टाकायचं, त्याला पक्कं लायसन द्यायचं. हा उद्योग चाललेला असतो. शिवाय प्रत्येक टेबलला 25 ते 30 हजार रुपये डेली कॅश जमा होते काउंटरला, म्हणजे त्यांच्या डेस्कला. आणि जे अधिकारी, आम्ही मुख्यमंत्र्यांची जे मागणी केलेली आहे की महाराष्ट्रात कुठलाही आरटीओ अधिकारी असून द्या, पक्कं लायसन देताना टेस्ट न घेतली, जर त्याची खात्री पटली, प्रत्यक्ष तो चालवतो का नाही, चांगली अर्धा किलोमीटरची टेस्ट घ्या. अपघातांची संख्या वाढलेली आहे, कारण हे अधिकारी पैसे खाऊन हे कामं करत असतात. आणि जर अशी टेस्ट न घेता कुठल्या अधिकाऱ्यानं पास केलं तर त्या अधिकाऱ्याचं डायरेक्ट निलंबन करा. काही आवश्यकता नाही. कुठलंही काम करताना पैसे घेतले जातात, हे सगळ्याच RTO आहेत, पण दहिसर RTO महाराष्ट्रात एक नंबर पैसे खादाडा आहे. सगळं गुरु आणखीन त्यांचा चाललेलं आहे. पण आता प्रत्येकानं तिथं RTOला गेल्यानंतर व्हिडिओ शूटिंग करायचं, बिंदासपैकी करायचं आणि त्या टेस्टच्या ठिकाणीच करायचं आणि डायरेक्ट व्हायरल करायचं. काय करतात बघू आरटीओ अधिकारी. अहो, हे मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेट नाहीत, सरळ सरळ बिंदासपैकी म्हणतात मुख्यमंत्रीसुद्धा आमचं काय करू शकत नाहीत, आमची नोकरी घालवू शकत नाहीत, खाली फार तर आमची बदली करतील गडचिरोलीला. हे स्पष्ट स्पष्ट बोलतात. पण 10 पैसे खाण्याचं, प्रामाणिकपणानं काम करायचं असं कुठलंही त्यांच्याकडनं नाही. शिवाय रिक्षा टॅक्सीचे बिल्ले देते वेळी मुंबई शहरातले पत्ते दिले जातात रिक्षावाले, अगदी ते UP, Bihar, झारखंडवरची लायसन आत्ता ट्रान्सफर केल्यात, 2000 रुपये खायचं आणि त्याला बिल्ला द्यायचा, बिंदासपैकी चाललेलं होतं. आता मुंबई शहरातला दाखला, हां, आता समजा मी तुम्हाला उदाहरण सांगतो, इथला कुठलाही आंबावाडीचा पत्ता असतोय, दहिसरचा असतोय, IC कॉलनीतला असतोय किंवा गोरेगावचा असतोय, आणि तिथं मुंबई शहर तालुका मुंबई लिहिलेला असतो. तो काय मुंबई शहरात राहायला आहे का? बाहेर दाखले बनवणारे टोळकंच्या टोळका आहे. अधिकारी बिंदास, तो खोटा खोटा पत्ता आहे आणि अधिकारी पैसे खाण्यासाठी म्हणतात नाही नाही कुठल्याही तहसीलदारनं दिला तर चालतोय. अरे बाबा, 4 महिन्यापूर्वी तो आला इथं मुंबईत, UP बिहारचं लायसन पैसे खाऊन तुम्हीच ट्रान्सफर केलायचा आणि तुम्हीच त्याला बिल्ला द्यायचा. आता घावून देत असेल लायसन बी आणखीन तुमचे दाखले बी घावले की तुम्ही सस्पेंड झालाच म्हणून समजायचं, कारण लय तुमचा अतिरेक झालेला आहे. हे मात्र आरटीओ अधिकाऱ्यांनी विसरू नका. आणि शासनाच्या अधिकाऱ्यांना म्हणजे आरटीओ अधिकाऱ्यांना, इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी, सहाय्यक परिवहन अधिकारी, डेप्युटी आरटीओ वगैरे ह्यांना ड्रेस आहेत, पण दहिसर RTOमधले अधिकारी ड्रेससुद्धा घालून बसत नाहीत. शासनानं निश्चित केलेला जो ड्रेस कोड आहे तो ड्रेस कोड परिधान करून खुर्चीवरती बसलं पाहिजे, ड्युटी करायला पाहिजेत. आता तुमचे फोटोच काढणार, आणि मी सरळ मुख्यमंत्र्यांना देणार, ह्यांना सस्पेंडच करा म्हणून. ह्यांना शासनानं ड्रेस दिलेत ना, तुम्हाला पद दिलेलं आहे ना, मग ड्रेस घालायला काय? ड्रेस निश्चित केला आहे ना शासनानं. कामाच्या वेळेत तुम्ही घालायचं आहे, बाहेर जाताना पाक कोट घाला ना. तुम्हाला कसला बाहेर जाताना ड्युटीवर ड्युटी संपली की तुम्ही तुमचा कसला आवडीनवडीचा ड्रेस तुम्ही परिधान करू शकता. पण ड्युटीच्या वेळी कार्यालयात असताना शासनाचा जो ड्रेस आहे तो तुम्हाला परिधान करून ड्युटी करावीच लागेल. आणि जर असे कार्य म्हणत असतील आमचं कोण काय करतं, तुमचा मी व्हिडिओच बनवणार डायरेक्ट कॅबिनमध्ये घुसून. असं काही कुठला अडथळा नसतो. तुम्ही नुसतं आपल्या धमक्या देत असा आम्ही गुन्हा टाकू गुन्हा टाकू. शासनाच्या कार्यालयात कोण दंगा करत नाहीत आणि हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळं एवढा मोठा भ्रष्टाचार आहे ना, हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. आता दहिसरच्या RTOनाच करा, ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला ना त्या RTO अधिकाऱ्यांना शेअर करा, बघून द्याच काय करायचं. लय लय मोठा घोटाळा आहे बघा. अहो मुंबई शहरातला दाखला कशी मुंबई शहरात आहे का? एखाद्याचा काजूपाड्यातला पत्ता असला तर मुंबई शहर, मुंबई शहर, मुंबईचा शहर म्हणजे तो खोटा दाखला आहे. RTO अधिकाऱ्यांनी हे लक्षात ठेवा. बनावट पत्ता देऊन मुंबई शहरातनं दाखला बनवला आहे. अहो ती चाळच मुंबई शहरात नाही. मुंबई शहर हा जिल्हा आहे आणि पश्चिम उपनगर सायन बांद्र्यापासून इकडे दहिसर चेकनाका मुलुंडपर्यंत आहेत आणि इथं तहसील कार्यालय आहेत. आता समजा बोरिवली तहसील कार्यालयातून दिलं तर काजूपाडा, बोरिवली पूर्व हा येतो ना, बोरिवली तालुका, पश्चिम उपनगरे जिल्हा हा येतो ना. आणि मुंबई शहरातले दाखले घेऊन तुम्ही बिल्ले मारतायसात कसे? म्हणजे तुम्ही निश्चित पैसे खातासा, दणकून पैसे खाताचा गुरु तुम्हाला पैसे देतो. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, करा काही एकदा काही व्हायचं होऊन जा. हे ड्रेस बी घालून बसत नाहीत. आत्तापर्यंत 5-7 वेळा ऑर्डरही दिलेले आहेत. आता मीच फोटो काढतो, कुणीही घाबरू नका. बिंदासपैकी व्हिडिओ शूटिंग करायचंच RTO कार्यालयात जाऊन द्या. जोपर्यंत हे धक्क्याला लागत नाहीत ना तोपर्यंत जनतेची कामं बी व्यवस्थित होणार नाहीत. खाली पैसा पैसा पैसा, लाच घेतल्याशिवाय त्यांना काही धंदेच नाहीत असा प्रकार झालेला आहे. हेही प्रत्येकाने लक्षात ठेवा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जावा. म्हणजे ह्यांची लपडी काय होतात, ह्यांच्या आदेश दिलेले आहेत. परिवहन आयुक्तांच्यावर 5-6 वेळ तक्रार केलेली मुख्यमंत्र्यांच्याकडे, अर्धे साल अजून ते बसत नाहीत. शासनानं ड्रेस कोड निश्चित केलेला आहे ना, मग ड्युटीच्या टायमाला तुम्हाला घालायचा आहे ड्रेस कोड. ड्युटी संपली की तुम्ही ऑफिसमधनं बाहेर जाताना कुठलाही ड्रेस घालून जावा, त्याचा काही प्रश्नच येत नाही. ड्युटीवर येताना सुद्धा तुम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये या, पण कार्यालयात तिथं आल्यावर ड्रेस परिधान करा आणि खुर्चीवरती बसा. म्हणजे कायदे हे लोक तोडतात. अगदी ते बिल्ले देताना, लायसन देताना तर बिन टेस्ट घेतात, पक्की लायसन दिली जातात 1000-2000 खाऊन. का टेस्ट घेत नाहीत? ह्यांचे काही दोस्त आहेत का ते? एवढे अपघात होत आहेत.
त्याला गाडीच चालवता येत नाही. अगदी रिक्षाचं परमिट देताना तर त्याला भौगोलिक परिस्थितीचं ज्ञान पाहिजे, माहिती पाहिजे, स्थानिक भाषा बोलावी लागते. पण जर 4-6 महिन्यापूर्वीचं UPचं लायसन ट्रान्सफर हे करतात, मग 15 वर्षात दाखला त्यानं आणलाच कसला? जर 4 महिन्यापूर्वी, 5 महिन्यापूर्वी, 1 वर्षापूर्वी मुंबईत आला आणि 15 वर्षाचा तुम्हाला दाखला दिला, शंका येत नाही? म्हणजे तुम्ही 2000 खाल्लं की सगळं पचलं? असं आता नाही पचणार. जनता शानी झालेली आहे, सगळं ऑनलाईनवर तर मिळतं, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मुंबई शहरातला हा दाखला आहे, खोटा पत्ताच आहे. तुम्ही काय सांगतायचा हा खरा पत्ता आहे, तहसीलदारानं दाखला दिला आहे. तुम्ही काय तक्रार करताय? का रिजेक्ट करत नाही तो दाखला? कारण तुम्ही 2-2 हजार रुपये खाता ना, म्हणून रिजेक्ट दाखला करत नाही. गाडी जरी चालवायला नाही आली तर 1000, 1500, 2000 खातासा आणि त्याला पास करतासा. घ्या ना टेस्ट त्याची, काय घ्यायची ती. दाखला मुंबई शहरातला असताना तुम्ही परमिट बिल्ला देतायच कसा? जर UP, Bihar, झारखंडचं परराज्यातलं लायसन असते, 4-6 महिन्यापूर्वी ते ऑनलाईनला दिसते कुठलं लायसन आहे ते, कुठल्या स्टेटचं आहे ते. जर तो 6 महिन्यापूर्वी आला तर त्यानं दाखला आणलाच कसा? म्हणजे इथं खोटं काम केलं जातं हे तुम्हाला माहिती असून पैसे खाऊन तुम्ही कामं करता. हे प्रकरण तुमच्या अंगलटी येणारच आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. जाऊन द्या RTOवाल्यांचाच काही एकदा व्हायचं होऊन द्या, जाऊन द्या, नोकऱ्या गेल्या तर 5-50 जणांच्या. धन्यवाद.